नाकात तोंडात गेली रात्रभर उडून उडून खोकला होणार. टन मारता मारता खाली पडलंय.
म्हणजे असं टाकलं आपण, असं टाकतो ना.
ए, कसं टाकायचं हे ठरलं नव्हतं. प्लीज, हे चिटिंग आहे.
हे तर मग असं बघ, मला आवडलं हे.
मयुरीला ना, मयुरीला भस्म्या झाल्या. हे बघ, एवढं सगळं खाऊन आता हे. गुड मॉर्निंग मित्रांनो, हॅपी थर्सडे. I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि बरे असाल. सध्याचं क्लायमेट खूप खराब आहे, सर्दी खोकला सगळ्यांना भरपूर आहे. आमच्या घरात पण सगळे खोकतात. हे बघा, सकाळी सकाळी खोबरं किसायला बसलाय ओवी, बसलाय. गुड मॉर्निंग ओवी. हा आला माझा मॉर्निंग टी. हे बघ, सगळेच आमच्याकडे संगीत गाण्यांच्या भेंड्या कशा असतात, त्या खोकायच्या भेंड्या चालू आहे आमच्याकडे. मग सांगितल्याप्रमाणे पावसाळा आहे, सगळेच खोकतायत घरात. पावसाळ्यामुळे मॉइश्चर साठतंय आणि मग सगळ्या पंख्यांवर सगळी धूळ साठली आहे. ती सगळी धूळ आता साफ करायची आपल्याला. चिमवरून जाऊन येतो आणि मग सगळे पंखे झाडून घेतो. आज जास्ती व्यायाम नाही केला, पण आता घरी व्यायाम होणारच आहे पंखे झाडण्यात. तर तिकडे पण घाम निघणार आहे, वर खाली वर खाली. आता जातो, घरातली चहा पावडर संपली आहे, ती आणतो. ओ सर, एक गणेश चाय पावडर दो प्लीज. चा नाश्ता आहे साबुदाणा खिचडी. तिखट झाले थोडी. दोन बनाना. साबुदाणा तिखट होता, पेढे तर डाएट मध्ये आहे. आज आहे माझा पेढे, पेढे पे दे आणि मी पेढे. मम्मीला बिलकुल हसायला येत नाही माझ्या फालतू जोक. सगळे सेटलमेंट डे आहे. पहिल्या दिवशी पगार अर्धा होतो. अरे ते डीमार्टची लिस्ट आणा. गणपती बाप्पा पण एकदम मंथनला आले. चालताय आपलं कोकणी माणूस काय ना काय ऍडजस्ट करता. बाप्पा येतो ना तर त्याला भेटायची सोय पण करून येतो. सो काय ना काय होईल, सो not to वरी. कारण आता डीमार्टची लिस्ट बनवते. डीमार्टच्या लिस्ट मध्ये खेळणी टाकली.
एक हजार रुपयाची खेळणी टाकली तिने.
कशाला?
मी नाही टाकली, चुकून झाली रे.
चुकून झाली असेल हे, तिला माहित नाही.
असं कसं
चुकून.
मी बघ बघत होती मी.
चुकून होतं? हा, बघत होती ती ऍड कशी झाली? अरे वा, खोका खोक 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 तू डिमतन चोली के पीछे क्या. सो या महिन्याचं डीमार्टचं बिल आहे किती? थ्री वन फोर सेवन. तेवढंच केलंय, लास्ट महिन्याच्या आसपासच आहे. ऑर्डर करून टाकूया. पंखा नंबर एक, पंखा नंबर दोन आणि मग नंतर आतला पंखा. आता पहिले हा पंखा झाडूया. जय श्रीराम.
अरे बाबा बाबा बाबा, मग एवढी धूळ असं नाकात तोंडात गेली रात्रभर उडून उडून, खोकला होणारच. मेरे हालात ऐसे हैं कि मैं कुछ कर नहीं सकता. झालं, ओवी मोठी झाली की ओवीला हा वारसा ट्रान्सफर करायचा आहे. अबे एवढा कचरा निघाला. आणि हा पंखा बघा, अरे बापरे, हा तर दमच काढणार वाटतं. दोन पंख्याची धूळ मिळून जेवढी धूळ नाही निघाली तेवढी या एका पंख्याला निघाली होती. आता दोन्ही मधून हात ठेवता नाही आला. पण तुम्ही या बेसिक गोष्टी शिका, शिंकताना तोंडावर हात ठेवायचा. आणि अशी धूळ बिळ असेल घरात तर साफसफाई करा, कारण पावसाळ्यात ही धूळ अशी लवकर साठते. ही एक वीकची आहे ऍक्च्युली. बघ असा कसा जोरात फिरतोय आणि मम्मीला आधी पुसते. मम्मी मुद्दाम क्रेडिट खायला येते मध्येच.
धर.
अरे सॉरी सॉरी सॉरी, नाही सॉरी बोला ना.
घे ना. सॉरी कशाला, घे, तूच कर.
नाही घ्या घ्या, नको नको, मी आज आंघोळीला जातो, मला लेट मला लेट होते, आंघोळ होते.
सगळं तूच कर. वर चढायला होत नाही आम्हाला परत.
हा आंघोळ करून येतो, बाय.
काय
तुम्हाला करायची आहे सगळी पुढे कामं, समजलं काय? माझा तो वय होतोय ना तो.
ते लडकी हूँ.
ए लडकी हो, आमच्या आईला हे कधीच कळलं नाही मी लडका हो, मला सगळी पोरी बायकांची पण कामं करायला लावले.
मग करायला लागणारच ना.
मग तसंच तुम्हाला पण,
बायको जेव्हा आजारी असेल तेव्हा करायलाच लागणार.
हा मग तसंच तुम्हाला पण मग मग करायला लागेल ना. मी म्हातारा झालो तर तुम्हाला करायला लागेल. डब्याला फोडणी भात देणार होती प्रियंका, पण त्याचा जेव्हा ती लसणीची फोडणी देताना त्याच्या वासाने मी ट्रिगर झालोय आणि आत्ताच मी भात खाऊन जाणार आहे घरी, कारण गरम गरम खाण्याची मजा आहे ना ती थंडामध्ये नाही. पण फोडणी भात तर मला बारा महिने कधी पण दिला तर मला खूप आवडतो. गरमा गरम मम्मी पाहिजे काय बोले? हा माझं पोट भरेल ना, माझं पोट तर नाही भरणार, पण शेअरिंग is caring ना. एक गोष्ट काय चांगली माहितीये का, माझी मम्मी जशी फोडणी भात बनवते ना तशी सेम प्रणिता बनवते. त्या बाबतीत मी लकी आहे. टेस्ट व्हेरियन्स नाही आहे भरपूरशा गोष्टी, जसे की मच्छी, चिकन, बोंबील, हे सगळं प्रणिता एकदम परफेक्ट सेम मम्मी सारखंच बनवते. आज माझ्या भावाचा बर्थडे आहे, ऋषी चव्हाण. या व्हिडिओ मार्फत मी त्याला शुभेच्छा देईनच, पर्सनली पण देईन, पण मला बघायचं आहे तो माझे व्हिडिओ बघतो की नाही. जर बघेल तर नक्की कमेंट करेल. हॅपी बर्थडे ऋषी, माझ्या पूर्ण कुटुंबाकडून तुला. आणि मी पर्सनली पण मेसेज करीन. चला, पावसाळ्यात हे हालत असते, समोरच्या बाईकवरून आजूबाजूच्या गाड्यांवरून एवढं चिखल उडतं ना. चला मी झालो ऑफिससाठी रेडी का पण. चला बाय बाय. प्रणिता बॅग द्या. हॅलो. हम्म आज पण ओवी नाही आहे काय? बी, हा वन बी आहे. आमचं सामान आलं. फाय झिरो थ्री आहे काय? अच्छा, आज मला वाटलं डीमार्टचं सामान आलं. आज पण ओवी नाही. ओवीला जरा आरामच येतोय, खोकला बरा होत नाही तोपर्यंत.
बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय. खाण्यापिण्याची सोय. चला, ऊन पडलं मस्त. अरे वा, ते भाजीवाली लागली. हा राजे हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज की जय. अरे वा, ते मेट्रोचं काम जोरात चालू आहे. हे बघा, प्लायर चढवले इकडे वर. काय रेट होऊन जाईल ना इकडे. ही बिल्डिंग तर तयार होते. आमच्या डोंबिवलीला पण भाव येणार वाटतं. पाऊस बघ काय भरलाय, टर्न मारता मारता खाली पडलाय. लिटरली टर्न मारता मारता पडला. आज आमच्या ऑफिसमध्ये काहीतरी प्रोग्राम आहे, तर तो बघूया कव्हर करता येतो का, पण मजा असेल तर कव्हर करता आला तर. चलो, जागा आहे माझी. ओके, पोचलो. Thank you baby. सामान काढून झालं, आता जाऊन लॉग इन करूया. बाईकची गर्दी कमी आहे, गाड्यांची गर्दी जास्ती आहे आज. फायनली ऑफिसला पोचलो. हा, बरं वाटतंय. चलो, प्रकाश, एकदम प्रकाश. वेगळा अँगल. चला, माझं झालं, आता काम करूया. आता बाकीचे कोण कोण येतात ते बघूया. दोघांनी हजेरी लावलेली आहे आज. आज फनफेअर आहे, काय ते
आज वेडियर वाडी.
फन अँड फेअर आहे. हे बघ, हे बघ, हे बघ. बघू कुठला परफ्यूम मारताय एवढा खचखच खचखच. आमच्या बॉटल खूप सेक्सी दिसते ती. ये बाबा, गोल्डन प्रनाऊन्स पण करता येत नाही मला. काल लई लई खिळकी उडवली आहे माझ्या इन्स्टावर सगळ्यांनी. अरे वा,
तुमच्या तर बापरे,
बस बस, thank you. हा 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 हा, एक्सपेन्सिव्ह नाही मारत मी कधी.
कसं वाटतं एवढा एक्सपेन्सिव्ह परफ्यूम
आपण आम्ही ते अत्तर दहा दहा रुपयाचे गणपतीच्या समोर येतात ना, गणपतीच्या समोर येतात ते अत्तर.
चंदन आणि मोगरा, चंदन आणि मोगरा.
जेवायला बसूया. आज क्लायमेट मस्त आहे ना. या या या. तिघांच्या बॅग बघ, एकदम भरून भरून डबे आणायला लागले रे एकदम सगळे.
त्या डबे दोनच आहे
आणि हे डबे दोन आणि बॅग मोठी पाहिजे इकडे. ओ हेल्थ कॉन्शियस, ते लवकर म्हातारे होतो असं वाटतंय.
का? चांगलं खायला लागलं म्हणून.
असं वाटत चांगलं खायला लागलं म्हणून असं भीती वाटायला. आजूबाजूला एवढे लोक एक्झाम्पल सेट करायला लागले. आले चार, पण सध्या बाहेरचं खात नाही म्हणून आता चपाती भाजी. आज भात नाही, सो झोपणार नाही मी. मसूरची भाजी, कोबीची भाजी आणि हे संध्याकाळी. अजून किती पाकिट राहिले रे?
अजून आणखीन भरपूर.
बरोबर ना, मी आणले ना.
हा.
<laughs> कशी येणार रे देवा, सगळं भरून ठेवलंय वर्षभराचा स्टॉक.
तरी चान्स मिळतो ना, दर्शन कसे भरले.
हम्म पहिला मान माझा मग धन्यवाद. आणि बॅट माझी, पहिले बॅटिंग मी करणार. आज आमच्याकडे फन ऍक्टिव्हिटी आहेच, पण ही छोटी फन ऍक्टिव्हिटी आमच्याकडे सेटअप केली आहे. ही सहा ग्लास आहेत. किती ग्लास? सहा ग्लास आहेत, सॉरी.
ही लाईन, ही लाईन, इथून ही लाईन जा.
एकदम टॉप ग्लासमध्ये गेलं तर पॉईंट्स पॉईंट्स ठेवूया आपण.
शुअर, पण एक टप्पा पडला पाहिजे.
कुठे? हा, एक टप्पा पडून ऑब्विसली. एक पाच चान्सेस आणि हा, अरे थांब ना, पण घेऊ तर.
हा, पण एक टप्पा पडला पाहिजे.
पॉइंट तरी Decide
Practice practice.
ना ना, तिकडे फिफ्टी पॉईंट्स, इकडे थर्टी थर्टी आणि इकडे टेन टेन
कर.
Ten.
Point. कोण जास्ती पॉईंट्स करतो बघे. नेक्स्ट एक चान्स. ओके, गेला.
That was a trial.
एक ट्रायल बिल नाही. दोन,
Oh shit,
तीन. थांबा बा, हे वा हलो हलवताय कमी, हलवताय जास्ती.
हलणार ना थोडं स्लो. ओ शिट,
हो नाही नाही, आतमध्येच पाहिजे. सॉरी. दहा पॉईंट, व्हेरी गुड. तर कुणालचा स्कोअर आहे दहा पॉईंट.
चल it is ten.
आता मयुरी.
शी बाबा, मला एक चान्स एक्स्ट्रा भेटला पाहिजे होता.
नाही नाही, दहा जो नाही.
माझा पहिला ट्रायल होता ना. ए ए स्टँड, हो, hello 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 hello.
ए ए
मग उलट लावू, इझी जाईल.
आणि ऐक, I was beyond this. हा, I was beyond this, beyond this, हा, बियॉन्ड दिस लाईन.
हां हां, ती लाईन.
बापरे, ठीक आहे, गेमच आहे.
हा मग हा, एक
काहीच
एक एक,
ए नाही नाही, एक, चल, दोन,
दोन,
तीन, ही, हो गेले रे.
तीन. लास्ट चान्स आहे, हळू.
आय
येस, मयुरी झिरो. ह्याच्यावर ठरणार आहे आमच्या वर्षाचे अप्रेझल.
चाय, हा ऍक्च्युली चाय कोण पिला की असं खेळलं पाहिजे ना आपण.
मी चाळो.
त्यापेक्षा हेल्दी काहीतरी आपण देऊ शकतो ना.
खेळ फ्रुट्स
खेळ फ्रूट.
ते पण आम्हीच मागवायची हा, बाकी कोण.
हा फ्रूट. अरे पण तू जिंकल्यावर आता जो जिंकेल तो नाही, जो हरलाय तो मागवणार.
हा चालेल, चल. हा,
आता हरली जाऊ ऑब्विसली <laughs> आपण आपण नाहीतर मी हरलो तर आपण शेअरमध्ये मागू, है की नाही?
विचार. हा चल, एक टपा टाक.
ठीक आहे, पण मी जिंकलो तर तुम्ही दोघं शेअर देणार.
हा हो गया. ए लांबून अ, वाकायचं नाही, हा,
अच्छा ओके.
हे वाकत नाही आम्ही.
नाही तर फाऊल देणार.
नाही,
एक, दोन, ए no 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 no.
हे नाही,
टप्पा, दोन टप्पे अलाव नाही.
आणि दोन टप्पा पण आला, एक टप्पा आहे. घे घे.
हे काय फालतूगिरी. हा रूल हा रूल नव्हताच त्याच्या.
ए एक टप्पा तर मी आधी स्टार्टिंगच बोललो, एक टप्पा.
तो बोला एक टप्पा बोला.
अरे पण
आणि तुझा दोन तीन टप्पा झाला. एक, दोन, तीन,
तीन झाले.
तीन झाले आहेत.
हे भगवान.
इज्जतीचा सवाल आहे देवा.
हे माझं हे हवाला सटकला, हे हवाला सटकला या.
ए, चल, मला ट्रायल पुन्हा दिलं.
माझा पण पहिला सटकला होता काय.
चार झालेत. तुम्ही दोघे मिळून मला द्यायचं.
किती किती होता अप्रेझल तुझा?
आता एक काम करूया, टाय झाला, तुम्ही दोघं एक एक दोन दोन शॉट मारा.
हा आहे ना, हा आहे.
सो आता टाय झालाय, तो आता परत हा टाय ब्रेकर.
Tie breaker, tie breaker.
तर आमच्यात जो हरेल ना, आमच्यात जो हरेल तो
Two shoot out each, okay? Two shoot out,
किती?
मागवणार.
two two shoot out.
पाच ना?
No, only two.
पण एक मिनिट, आमच्यात जो हरेल, अच्छा तुम्ही आउटच झाले.
Me, I wanted to win.
ना, चालेल चालेल.
I won man.
परत पाच चान्स.
पाच का दोन? दोनच.
दोन,
दोनच चान्स, परत पाच कशी शाणे.
पाच आहे, पाच आहे ना.
अच्छा दोनच, फेअर इनफ.
दोन मध्ये काय होणार आहे?
थ्री थ्री चान्स.
हा एक झाला.
एक झालं. हो, बरोबर टाकलं ना मयुरी आता. हा, हे हे इकडे ठेव.
दोन.
मेरी जेब खाली करो.
अजून नाही, पण आता पण हारलो मग आम्ही दोघे देणार.
आमची कलीची सॅलरी
मग तुम्ही ते गपचूप द्यायचं तो.
नाही, दिवसभर दिवसभर खेळत बसावं लागेल.
मला बघू दे, मला जिंकवायचं.
नॉर्मली बिअर पॉंग,
माझं हे असं का जात आहे?
ह्याला बिअर
माझं पण इथे मी टाकत होते, स्पिन होत होता बॉल काय
बिअर पॉंग बोलतात माहिती आहे?
एक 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 झालं एक.
बिअर पॉंग दारू पितात ऍक्च्युली, असं माहिती आहे ना?
मग ते असं टाकलं, आपण असं टाकतो ना.
ए कसं टाकायचं हे ठरलं नव्हतं. हे प्लीज, हे चिटिंग आहे.
हे तर मग मी असं मग असं तर माझे सगळे गेले असते.
हे मी जिंकलोय.
This is so not fair.
हे नाही अरे, हे cheating आहे. एक टप्पाच गेला आणि एक टप्पाच गेलाय.
नाही, मी असं काही सगळे टाकेल मी डायरेक्ट त्याच्यामध्ये, असं ठरलेलं ना.
नाही नाही, डायरेक्ट नाही गेलाय. आईला
मी पण असं टाकायचं ठरलं.
हा,
ए काय चिडताय रे तुम्ही लोक.
थ्रो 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 मॅटर करतो ना,
एवढं दोन.
असं मी पण टाकते, दाखवते तुला मी.
थ्रो मॅटर करतो, थ्रो मॅटर.
हा थांब आता एक मिनिट हा. जर असं हिचं जात असेल ना तर मग मी परत तसं. हा गेलं नाही.
नाही, थांब, दाखवते ना तुला मी आता. तुला तीन चान्स मिळाला रे.
हा थांब थांब, माझे अजून एक चान्स बाकी आहे. गेलं नाही
हा, बट नियर बाय होतं.
आहे ना, नियर बाय मिळतं ना.
नाही.
तुझे दोन चान्स बाकी आहेत चल जसं अजून.
हा एक दोन चान्स नाही यार, म्हणजे गेलं ना. हिचं कुठे गेलं? हिला पण दिला ना आता एक्स्ट्रा चान्स.
हा ठीक आहे, हा ठीक आहे.
एक गेलं माझा लास्ट.
एक्स्ट्रा नाही, I was
ऍक्च्युली असं जात नाही.
असं जाणारच नाही.
हा, असं जात नाही.
हा. आणखीन तीन चान्स घे, पण असं ट्राय कर.
इतर इज्जतीवर आला. अच्छा असं अजून आता
दोन टप्पा, दोन टप्पा झाली, दोन टप्पा झाल्या, दोन आणि त्याच्यात दोन टप्पा झालेल्या लास्ट.
घे घे घे, बाहेर पडले.
ती बघा ना, ती कॉन्ट्री मध्ये करायला कॉन्ट्री मध्ये करायला किती मग तडपडते.
नाही,
<laughs> झालं ना,
ए अजून एक आहे ना, ती बोल लास्ट आहे लास्ट आहे.
लास्ट, अजून लास्ट एक तीन.
हे बाबा
झालं, दोन टप्पे झाले, त्याचे हार लागतात.
फायनली आपण दोघं फ्रुट्स ऑर्डर करणार.
किती?
येस,
आधी तू ऑर्डर कर, मी पैसे देते तुला.
मेरे को नहीं पता, मेरे को फ्रूट चाहिए,
तू ऑर्डर कर, मी तुला कॉन्ट्री देते.
कोई भी करो, फ्रूट चाहिए.
पण माझे नाही आहे, मी पैसे देतो पाहिजे तर पहिले.
नाही, मी कॉन्ट्री देते तुला.
अरे माझे ब्लिंकिट आणि हे सगळे ॲप नाही आहेत.
का नाही ठेवले तुम्ही आई?
नाही, <laughs> मी आवडून एक बार मी ऑन कॅमेरा ॲग्री करतोय, देणार मी पैसे, जे येईल त्याचा अर्धा.
डाउनलोड कर ना.
तुमची रिस्पॉन्सिबिलिटी आहे गाईज, लक्षात ठेवा.
आता आम्ही चाललोय कुठे? आमचा फन फेअर आहे
Yes.
Fun Fair आहे तुमचा,
सेव्हन्थ फ्लोअरला. बघूया काय तयारी केली. खाणं पिणं तर तुम्ही खाल ना?
असं काही तुझ्यासाठीच केली त्याची तयारी.
हा ना, ऑर्गन खाणा पिणं खाणार आहे का तिकडचं?
बघूया काय.
बघूया.
चांगलं.
सो ही बघा केवढी गर्दी आली आहे इकडे. हा सेक्शन पुरा इकडे फन इव्हेंट्स आहेत आणि इकडे सगळं खाण्यापिण्याची अरेंजमेंट केली आहे. बकेट बॉल. अरे मयुरी खेळा लवकर, त्याच्या सेक्शन मध्ये जास्ती कॉइन्स पाहिजे. ओके सो आता मिळाले यांना आठ आठ कॉइन्स आणि टीम अप झालेत हे दोघं आणि हे दोघं. लवकर. अरे कुणाल ती पुढे करा हाताने. अरे ही पुढे करा. हा अरे असे सोडवाला कुठे तुम्ही का? अरे हा त्याचं उडवाला. अरे त्याच उडवा. ए हा जिंकला, हा जिंकला. हे ह्याच खाली झालं. अरे मग ट्रिक शिकवलं ते करू ना येणार.
मयुरी
अरे मयुरी डायरेक्ट सोंग काढा ना.
वेल प्लेड, वेल प्लेड. मग लगेच दोन मिनिटात हरवलं मी याला. हट. गेले ते बघ, गेले. परत जिंकलो मी दुसरं. ए, तीन चॉकलेट जिंकलो मी. वा ये. नाही पण गुड गुड.
ससुर
खायला एवढे आयटम आहेत, बापरे, मस्त. वा, आणि हे पण आहे खायला चाट. अरे गोळा पण आहे आणि हे कॉर्न चाट आणि हे पॉपकॉर्न, कॉटन कॅन्डी मस्त. अंकल बडा इथे एवढंच मिळतंय लोक.
Thank you.
आणि इथे हा पाणीपुरी काउंटर लागलाय. पाहिलं मयुरी फुल जोरावर आहे हा मयुरी.
अमरीशला फोटो पाठव ना.
अमरीशला व्हिडिओ दिसणारच आहे सगळं.
मी काय म्हणते, तो एक चीट डे चालेल म्हणाला ना, मग तो आज असू दे ना, रविवारी खाऊ नकोस.
कमिटमेंट आज म्हणजे आज कंपनीने पण मला एकदम हे केलं ना,
माझं म्हणणं रविवारी खाऊ नको ना, आज एवढा कंपनी
एकदम तोंडासमोर आणून आणून बोलते ही कशी आहे.
आज आज प्रणिता प्रणिताचे परमिशन.
नाही नाही नाही, प्रणिताची परमिशन नाही, स्वतःला दिलेलं कमिटमेंट आहे. मयुरी आता आहे ना, आता समोसावर समोसा आणि वडापाव खाऊन झालाय, आता आली आहे पाणीपुरीवर.
प्यार नाही
भाई इसके प्लेट में डाल भाई, भाई इसके प्लेट में डाल भाई. हा पण मयुरीला लक्षात आलं पाहिजे ना उद्या काय काय खाल्लं होतं. हा लवकर तिकडे बोलते आणि खा बोलते.
लाज नाही वाटत पोरीला.
तिला सेम ॲपिटाईट वाटतोय तुमचा.
घाम यायला लागला, काय नाही खाल्लं तरी.
अरे खा खा, अरे खा रे खा, काय नाही काय नाही, आम्हाला आनंद आहे तुम्ही आमच्या वाटणीचा खाताय ते. दोन चॉकलेट आली पाहिजे हा? घ्या.
मला आवडलं.
मयुरीला ना, मयुरीला भस्म्या झाल्या. हे बघ एवढं सगळं खाऊन आता हे. अरे जरा थांबा, बिचारा खात नाही पण घेऊन आला बिचारा खा. थांब. हे बघ, हे बघ.
पहिल्यांदा एवढं मनावर दगड ठेवलंय मी आणि एवढं सगळं फूड आयटम सोडून आलोय मी. कुणाला कुणाला तर सवयच आहे म्हणा.
मी मजा केली.
मी तर नाही खाणार.
अमरीशने मिस केलं मी सांगेन.
Yes, I
ए, लय हो. एवढं खाल्लं असतं पण सगळं चांगलं होतं ना. आम्ही गेम्स एन्जॉय केले आणि चॉकलेट जिंकली ती ओवीला घेऊन जाणार आहे मी आता घरी. Thank you. So आता फनफेअर संपलंय. मी तर काय खाल्लं नाही, आ, लोकांनी घशापर्यंत खाल्लंय सगळ्यांनी.
घशापर्यंत काही खाल्लं नाहीये, टेस्ट केलंय फक्त सगळं, कळालं?
अ, आणि मी माझा डबा संपवला, भाजी आणली होती ती. आणि हा ब्लॉग पण आता मी इथेच संपवतोय. तर I hope तुम्हाला हा आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आणि हो, मी आज मस्त मला आवडली अशी गणपती बाप्पाची रील टाकली आहे, ती माझ्या इंस्टाग्राम आणि यूट्यूब चॅनलला जाऊन नक्की बघा. ओके. आणि आता हा व्हिडिओ मी इथे एंड करतो. तर बघत राहा तुमचं आवडतं चॅनल saglachinmarathi.
मराठी.
तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.